आज दुपारी शीतल चव्हाण नावाची जी काही तरुणी आहे तिनं ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. तिचं म्हणणं असं आहे की तिचे वडील आणि तिचा मामा हे मुकदम आहेत. गेल्या अनेक दिवसापासून केज येथील येडेश्वरी जे काय कारखाना आहे तो खासदार बजरंग सोनवणे यांचा आहे. त्यांच्या कारखान्यामध्ये माझ्या वडिलाला आणि मामाला डांबून ठेवलं आहे, त्यामुळं या ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यासाठी आली होती. ही घटना वाऱ्यासारखी पसरली आणि जिल्हा पोलीस प्रशासनासह जे काही कारखाना प्रशासन आहे ते खरबडून जागा झालं आणि त्या दोन अपहरण झालेल्या डांबून ठेवलेल्या मुकदमाची सुटका केवळ फक्त 2 तासात झाली आहे. या ठिकाणी ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये ती मुलगी तरुणी बसून होती. तक्रार दाखल केल्यानंतर PI सुद्धा या ठिकाणी बसून होते. तर एकीकडे पाहिलं गेलं तर खासदार बजरंग सोनवणे आहेत, त्यांचे जे काही PI आहेत ते सुद्धा त्यांच्या गाड्या या ठिकाणी दाखल झाल्या.
आवाज
हे प्रकरण मिटवण्यासाठी सगळ्यांनी शर्तीचे प्रयत्न केले, मात्र हे अपहरणाचं प्रकरण आहे हे नेमकं कसं घडलं, का घडलं ह्याचा तपास मात्र आता ग्रामीण पोलीस नक्कीच करत आहे, कारण ही घटना मुलीच्या तक्रारीनंतर उघडकीस आली आहे. तर बीड जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी खासदार बजरंग सोनवणे यांचा कारखाना आहे आणि त्यांना हे शोभतं का, हे वागणं बरं नव्हं अशी चर्चा पाहायला मिळाली. तर एकीकडं ज्या मुकदम आहेत त्यांचे वडील त्यांचा संताप अनावर झाला, कारण त्यांचा मुलगा 2 दिवसापासून डांबून ठेवला होता. त्यांनी चक्क शिवगा करत त्या कारखान्यातल्या आलेल्या लोकांचा समाचार घेतला सुद्धा पाहायला मिळाला. पहा स्पेशल रिपोर्ट.
दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी माझे वडील सदाशिव चव्हाण यांना येडेश्वरी शुगर्सच्या ठोंबरे नामक एका अधिकाऱ्याने फोन केला, आपल्याला पाथर्डीला जायचं आहे या म्हणून. गोड बोलून बोलून घेतलं. आधी मंजरी फाटा आणि मग जिरवाडी येथील महालक्ष्मी चौकात बोलून घेतलं आणि त्यांच्या गाडीत बसेपर्यंत त्यांना सांगितलं की इकडं जायचं. नंतर त्यांचा फोन हिसकावून घेतला आणि त्यांना कारखान्यात नेऊन डांबून टाकले. त्या अधिकाऱ्यांचा नंबर असताना आम्ही त्यांना फोन केला, त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी उडवाउडवीचे उत्तरं दिले. आम्हाला माहितीच नाही कोण सदाशिव चव्हाण अशी उत्तरं दिली. त्याच्यानंतर बऱ्याच वेळेस आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्याच रात्री संध्याकाळी ठोंबरे या अधिकाऱ्याने सांगितलं की तुमच्या वडिलाला कारखान्यात नेऊन टाकलं आहे आणि त्यांची गाडी महालक्ष्मी चौकात आहे. पण त्यांनी आम्ही त्यांच्याशी संपर्क करण्याचा खूप प्रयत्न केला, ते वडिलांशी बोलू देत नाहीत, त्यांचे फोन बंद केलेत. आणि माझे वडील एक मुकादम आहेत, त्यांच्याकडे कारखान्याचा ॲडव्हान्स आहे, पण अजून गळीत हंगाम संपायला कमीत कमी 1 महिना बाकी आहे. आमचे 3-4 ट्रॅक्टर आणि एक ट्रक कारखान्याला चालू आहे, त्यांनी चालू आणि बंद केले, मग पैसे आम्ही कशाच्या आधारावर फेडायचे?
चालू वाहनं जर तुम्ही बंद करतात, एक महिन्यात कमी जास्त एका एका ट्रॅक्टरचा 200-200 टन ऊस म्हणलं तरी 700-800 टन ऊस कारखान्याला जाऊ शकतो. मग त्यांनी चालू याच्यात बंद केलं आहे, चालू गाड्या बंद केल्या, ट्रॅक्टर बंद केलेत, ट्रॅक्टरच्या ड्रायव्हरचे मोबाईल हिसकावून घेतलेत. मग आम्ही संपर्क कसा करायचा? आणि का वाईट वाटतं, कारण त्यांनी जे ॲडव्हान्स स्वरूपात आम्हाला रक्कम दिली होती त्यापैकी रक्कम आम्ही पुढच्या पोटमुकदमाला टोळीसाठी देण्यात आली आणि याची पूर्ववत कल्पना कारखान्याच्या अधिकाऱ्यांना पण होती. हे ठाऊक असताना जाणून बुजून केल्यासारखं केले त्यांनी. माझे मामाचे आहेत किसन भानुदास सुर्वे आणि माझे वडील सदाशिव सातेराम चव्हाण, या दोघांनाही त्यांनी गोड बोलून उचलून नेले. आणि साखळी ग्रुपमधल्या आमच्याच गाड्या चालू होत्या, म्हणजे ज्यांनी यंत्रणा दिली त्यांनाच त्यांनी आत टाकले. मग हे कितपत योग्य याचा विचार पण बजरंग बाप्पांनी करावा.
पोलीस स्टेशनला आहे मी. मी त्या पाटलाला सांगितलं होतं मी, तर पाटला लईच पुढं बोलत होता पाटील. त्याला काय द्यायचं, काय आपल्याला समज आहे, आपल्याला टाकलंच ना फोन बंद आणि ते आपलंच एखादा माणूस मेला असतं तर मग
जीव गेला असता.
आणि तुम्ही सांगा काय झालं, मी बीपीच्या शुगरच्या गोळ्या आहेत मला, आणि मला माहीत झालं.
तुमचं कोण आहे ते?
माझा मुलगा आहे ना एक आणि बासा.
त्यातला? बादशाह आणि मुलगा म्हणजे ते किंड्या केलेले.
हां.
काय मला पाटील काय म्हणत होता?
हां.
कारखान्याचा पाटील काय म्हणत होता?
मी एक दिवशी फोन केला, म्हणजे मला फोन केला नाही, कोणीतरी एकाने फोन करायला सांगितलं असेल, किसानच्या वडिलाला बोला. ठीक आहे. मी म्हणलं पाटील पोर आहे ती, समजा जरी काही जामीन वगैरे घेतले असले तरी तुमचं एक महिन्यात आम्ही क्लिअर करू. म्हणतो का आम्ही माजलोत काय, असं झालो काय, तसं झालो काय, मला जरा आडवा तेवढा झालो, नीट बोला जरा, कोणाला बोलता काय जरा विचार करा. हो दमान पण आम्हाला माहिती आहे ना, आम्ही तुमच्यासाठी माय घातलेली ना. हा होय. आणि माणसांनी येऊन आमचं कोणी जावं तुम्ही.
ऐका ऐका ना मामा, दाजी तुम्ही शांत.
बीड शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. मोबाईल नंबर 7020430441.